नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
गुलाबराव भाऊराव कांबळे, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा समोर आमरण उपोषण. विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव या लोकांनी माझी बोट बंद करून माझ्यावर, कुटुंबावर उपासमारीची वेळ आणलेली आहे. ती बोट नाव चालू करून द्यावी व माझ्या कुटुंबाला उपासमारीपासून वाचवावे यासाठी गुलाबराव भाऊराव कांबळे आमरण उपोषण. संस्थेने माझ्याकडून शासनाला जे करायचे आहे म्हणून माझ्याकडून लाखो रुपयाची वसुली संस्थेच्या लोकांनी केलेली आहे. ते पैसे माझ्याकडून वसूल केलेले आहेत, ते पैसे मला परत देण्यात यावे. संस्थेचे पर्यटकाकडून बेटावर जाण्यासाठी घेतलेले आहे व पाटबंधारे विभागाची कोणतीही संमती घेतलेली नाही व नियमांचा उल्लंघन केलेलं आहे. हे शासनाला केराची टोपली दाखवलेली आहे. माझ्याकडून तीन लाख रुपये माझी बोटिंग नाव चालवण्यास संस्थेच्या लोकांनी घेतले आहेत व जास्तीच रुपयाची मागणी करत व ते पैसे मी देत नाही म्हणून माझी बंद केलेली नौका आहे, ते पैसे मला वापस देण्यात यावे. विवेकानंद आश्रमशाळेतील फसवणूक करून माझ्याकडून लाखो रुपये घेतले आहेत. या सर्व लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल क करण्यात यावे आदी मागण्या उपोषणकर्त्यांनी गुलाबराव भाऊराव कांबळे यांनी केली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.